लोकशाहीत हिंसाचाराला स्थान नसल्याचं सांगत घटनेचं रक्षण करणं प्रत्येकाची जबाबदारी असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांचं प्रतिपादन. नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर गोळा होणाऱ्या ऑनलाईन माहितीवर लक्ष ठेवण्यासाठी समाजमाध्यम मीडिया हबची स्थापना करण्याच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या निर्णयाची सर्वोच्च न्यायालयाकडून दखल. 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे सरकारला निर्देश. अजिंठा लेणी, लेहचा राजवाडा तसंच ताजमहाल वगळता केंद्र सरकारच्या संरक्षणाखाली असलेल्या सर्व पर्यटन स्थळांवर छायाचित्रण करायला सांस्कृतिक मंत्रालयाची परवानगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. भारतीय अर्थव्यवस्थेत निर्धारित लक्ष्याप्रमाणे वृद्धी होत राहिली तर पुढील वर्षी ती ग्रेट ब्रिटन पाठोपाठ जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल, केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं मत. 2020 पर्यंत भारत जगातल्या पहिल्या 3 सर्वात मोठ्या बाजारपेठांमध्ये स्थान मिळवेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांचं नवी दिल्लीत औषध निर्माते उद्योजकांच्या संघटनेच्या कार्यक्रमात व्यक्त केला आशावाद. भारत आणि चीनमधल्या सागरी संबंधांबाबत बीजिंग इथं पार पडलं चर्चासत्र. सागरी सुरक्षा आणि सहकार्य तसंच एकंदर परस्पर सहकार्याचं बळकटीकरण करण्याच्या विषयांवर झाली चर्चा. राज्यात सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना जास्त कामं मिळावीत यासाठी त्यांची नोंदणी मर्यादा 25 लाखावरून 1.5 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्याची सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांची विधानपरिषदेत माहिती. राज्यात ऐतिहासिक वारसा असलेल्या गड किल्ल्यांच्या पुनरुज्जीवनासाठी मनरेगा आणि पुरातत्व विभागाच्या सहयोगातून विशेष स्वच्छता मोहीम राबवणार, पर्यटन आणि रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. शिधापत्रिका धारकांना आता 35 रुपये प्रति किलो दरानं तूर डाळ मिळणार. तूर डाळीचे सध्याचे बाजारातले दर लक्षात घेऊन घेतला निर्णय. अहमदनगर जिल्ह्यातल्या केडगाव दुहेरी हत्याकांड प्रकरणी झालेल्या तोडफोडीच्या घटनेसाठी जबाबदार असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अरुण जगताप यांना 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर न्यायालयाकडून जामीन मंजूर. लोकसभा आणि विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुका मुदतीआधी होण्याची शक्यता भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी फेटाळली. मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळा प्रकरणी कथित सूत्रधार डॉक्टर जगदीश सागर, परीक्षा मंडळाचे 2 अधिकारी आणि इतरांविरुद्ध सक्तवसुली संचालनालयानं दाखल केलं आरोपपत्र. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात आज PV Sindhu आणि इंडोनेशियाच्या ग्रेगोरिया मरिस्का यांच्यात सामना होणार. भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद कैफ यांनी काल जाहीर केला सर्व प्रकारच्या क्रिकेट सामन्यातून संन्यास. कैफ यांनी 13 कसोटी सामने तसंच 125 एकदिवसीय सामने खेळले होते.
विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेच्या केव्हिन अँडरसनची अंतिम फेरीत धडक. 6.75 तासांच्या प्रदीर्घ लढतीत 5 सेट्सच्या मुकाबल्यात अमेरिकेच्या जॉन इस्नरवर उपांत्य फेरीत केली मात. आणि विम्बल्डन स्पर्धेत महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात आज सेरेना विल्यम्स आणि अँजेलिका कर्बर यांच्यात रंगणार लढत. नदाल आणि योकोविचमधला पुरुष एकेरीचा काल थांबलेला दुसरा उपांत्य सामनाही आज होणार.